दहावीच्या विद्यार्थ्यांचा निकाल आज ठीक एक वाजता जाहीर होणार आहे.
तुम्हाला सुद्धा तुमचा निकाल चेक करायचा असेल तर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता.
नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. मात्र तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवालला बेड्या, बळीचा बकरा करण्यासाठी कार चालकावर दबाव, घरात डांबून ठेवल्याने गुन्हा दाखल. कल्याणीनगर अपघात प्रकरणात अल्पवयीन आरोपी मुलाचे वडील विशाल अग्रवाल व आजोबा सुरेंद्र कुमार अग्रवाल यांनी कार चालक गंगाधर शिवराज हेरिक्रू याला बळीचा बकरा बनवण्यासाठी डांबून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार आता समोर आला आहे. आज रात्री धडकणार रेमल चक्रीवादळ, पश्चिम बंगालला दिला हाय अलर्ट. केरळमध्ये मुसळधार पावसाने जनजीवन विस्कळीत. मुंबईत पुढील आठवड्यात सरींवर सरी, सोमवार बुधवार हलक्या पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. लसणाची फोडणी अजूनही महागच. मे महिना संपत आला तरी लसणाचे दर उतरण्याची चिन्हे दिसत नाहीत. आताही घाऊक बाजारामध्ये लसूण दीडशे ते एकशे साठ रुपये किलो दराने विकला जात आहे. आवक घटल्याने भाजीपाला कडाडला, कडक उन्हाळा, वळवीच्या तडाख्यामुळे उत्पादनावर परिणाम. किरकोळ बाजारामधील भाजीपाल्याचे दर तुम्ही येथे बघू शकता. सिझेरियन झालेल्या महिलांना दीड हजार रुपये मिळेल का? सुरक्षित प्रसूती, माता बालमृत्यू रोखण्यासाठी केंद्राची योजना. या योजनेचा लाभ कुठे मिळतो बघा. गर्भवती महिलेचे शासकीय अथवा खासगी नामांकित आरोग्य संस्थेत बाळंतपण झाल्यानंतर अनुदानाचा लाभ देण्यात येतो. ग्रामीण व शहरी भागातील दारिद्र्य रेषेखालील तसेच अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींच्या गर्भवती महिलांना आर्थिक लाभ देण्यात येतो. रसाळीवर तावमारा जपून, आंब्यावर होतोय केमिकलचा मारा. गॅस्ट्रोची रुग्णसंख्या वाढली, खबरदारी घेण्याचे आरोग्य खात्याचे आवाहन. वाऱ्याचे धुमशान, केळी पपई बागांचे होतंय नुकसान. अवकाळी संकट पाठ सोडत नसल्याने वसमत तालुक्यातील शेतकरी संकटात. सोन्यामध्ये गुंतवणूक केलेली परवडली, भाव चौऱ्याहत्तर हजार रुपयांवर. वर्षभरामध्ये दीडपट झाले भाव, चांदीचे भावही वाढतच चालले. काळाच्या ओघात जनावरांची संख्या कमी झाल्यामुळे शेणखतही महागले. दीड हजाराला मिळणारी शेणखताची ट्रॉली आता पाच हजार रुपयाला. पेरणीची वेळ आली तरी पंच्याहत्तर टक्क्यांची प्रतीक्षाच, विमा कंपनीचा गाडा अडला पंचवीस टक्क्यांवरच. मागील वर्षी शेतकऱ्यांनी खरीप पिकाचा विमा भरला होता. दुर्दैवाने दुष्काळ पडला, परंतु विमा कंपनीकडून नुकसान भरपाई म्हणून केवळ पंचवीस टक्के रक्कम मोजक्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली होती. बाकी रक्कम केव्हा मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. बाळंतपणामध्ये पत्नी वारल्यास शेतकरी पतीला दोन लाख. स्वर्गवासी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना. पाणी तसेच चारा टंचाईमुळे दुग्ध व्यवसाय अडचणीत, पशुपालक हवालदिल. छत्रपती संभाजीनगर तालुक्यात शेतकऱ्यांचीही वाईट परिस्थिती. जिल्ह्यातील मोजक्याच दूध उत्पादकांना मिळाला लाभ. दुधासाठी पाच रुपये अनुदानाची योजना अडकली अटींमध्ये. जिल्ह्यात जुने बदलून नवीन सहा लाख स्मार्ट मीटर बसवले जाणार. जुने मीटर भंगारात जाणार, या आडून खाजगीकरणाचा डाव.
तूर डाळ महागल्याने सर्वसामान्यांच्या खिशाला बसतोय आर्थिक भुर्दंड. आवक कमी झाल्याचा परिणाम, मूग तसेच अन्य डाळी महागच. पावसाने नुकसान झाल्यास भरपाई नाही, पाटबंधारे विभागाचे सरपंचांना पत्र, पाटसाऱ्यांच्या शेतकऱ्यांना भुर्दंड. लिंबाच्या भाववाढीचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा व्यापारी व विक्रेत्यांनाच अधिक. वर्षभर मेहनत करून शेतकऱ्यांना पदरात निराशा, तर व्यापाऱ्यांची दोन तासामध्ये बक्कळ कमाई. खरीप हंगामाची लगबग, सोयाबीनचे बियाणे शेतकऱ्यांनी घरीच साठवले. घरगुती बियाण्यांना पसंती, चार पॉईंट पंच्याहत्तर लाख क्विंटल उपलब्ध. ज्वारी केंद्र तातडीने सुरू होण्याचे संकेत, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी दिली खरेदी विक्री केंद्राला भेट. शासनाच्या किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत तेल्हारा येथे कृषी उत्पन्न बाजार समिती ज्वारी खरेदीची ऑनलाईन नोंदणी सुरू आहे. नोंदणीची शेवटची तारीख एकतीस मे आहे. आतापर्यंत चारशे पन्नास शेतकऱ्यांनी ज्वारीची ऑनलाईन नोंदणी केली असून तातडीने खरेदी केंद्र सुरू करण्याचे संकेत अधिकाऱ्याकडून देण्यात आले आहे. विहिरी आटल्या, केळीबागा सुकल्या, शेतकरी चिंतेत. कसगाव परिसरात पाणीटंचाईचे भीषण संकट उठले बागायतीच्या मुळावर. मोबाईलवरील खेळांना जुगाराचे स्वरूप, कर्जबाजारी होत आहेत असंख्य तरुण.
ऑनलाईन गेमिंगमुळे तरुणांच्या आयुष्याचा खेळ.
नोकरी वाचवण्यासाठी शिक्षकांची सत्व परीक्षा, पटसंख्या वाढवण्यासाठी भर उन्हात विद्यार्थी शोधण्याची वेळ. रक्तदाबाचे रुग्ण वाढले, काळजी घ्या, आपला रक्तदाब मोजा, त्यावर नियंत्रण ठेवा, दीर्घायुष्य जगा. गेमिंग झोनला भीषण आग, तेवीस जणांच्या देहाचा कोळसा. राजकोटमधील हृदयद्रावक घटना, मृतांमध्ये चार बालकांचाही समावेश. या आगीमागचे नेमके कारण अद्याप स्पष्ट होऊ शकलेले नाही, असे राजकोट महापालिकेचे आयुक्त आनंद पटेल यांनी सांगितले. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशीच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.